देवेंद्र फडणवीस जरींदे आहेत की आजच्या घटनेतून हे सिद्ध झालेलं आहे सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या माणसाला तुम्ही रस्त्यावर उचलता कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आता कसं चालावं हा जनतेला आणि नागरिकांना आमचा थेट सवाल आहे निवडणुका लढायच्या तर निवडणुका बहिष्कार टाकायचा इथपर्यंत आपल्या मूलभूत अधिकारावर आलेली ही गदा आहे आम्ही हे मी सहन करणार नाही देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बच्च्यांना आवरा आणि महाराष्ट्राचं जे वाटोळ करायला आपण निघालेले आहात या महाराष्ट्राच्या वाटोळ्या करण्यापासून वाचवा की आपल्याला हात जोडून विनंती या निमित्तानं आणि जे चाललंय त्याचं तुम्ही समर्थन करताना नका ओळखू मला काही हरकत नाही नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत आहे नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर मध्ये आज सकाळी घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय काँग्रेस जिल्हाध्यक्षांचं अपहरण करून त्यांना मारहाण केल्याची घटना समोर आली आहे श्रीरामपूर येथील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली अपहरणाची घटना सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून आज सकाळी सात वाजता ही अपहरणाची घटना घडली आहे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर हे सकाळी नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला बाहेर पडले होते सचीन गुजर मॉर्निंग वॉक उरकून सचिन घराजवळ आले त्याचवेळी त्यांच्या मागून एक कार आली त्यांच्या बाजूला कार थांबवून त्यातून दोन युवक उतरले अन सचिन गुजर यांच्या समोर गेले त्यांच्याशी दोघा युवकांनी हुज्जत घातली अन त्यांना बळजबरीनं कारमध्ये बसवलं सचिन गुजर यांना पुढे गोखलेवाडी इथं नेण्यात आलं सकाळची वेळ असल्यानं रस्त्यावर वर्दळ नव्हती याचा फायदा अपहरणकर्त्यांनी घेतला कारमध्ये आणखी दोघे जण होते अपहरणकर्त्यांनी सचिन गुजर यांना गोखलेवाडी इथं नेत जबर मारहाण केली मारहाणीनंतर त्यांना रस्त्यावर सोडून देण्यात आलं जखमी सचिन गुजर यांना पुढं खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय सचिन गुजर यांचं अपहरण करून मारहाण झाल्याच्या जा घटनेमुळे श्रीरामपूरमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे यावर आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संताप व्यक्त केला आहे नगर या ठिकाणी आजची घडलेली घटना अत्यंत निषेधार्य आहे अत्यंत गंभीर आहे नवे नवे तर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये लोकशाही आता अस्तित्वात नाही या दृष्टिकोनातून सरकारने आपले कारनामे हे दाखवायला सुरुवात केलेली आहे की अहिल्यानगर या ठिकाणी झालेली जी घटना आजची पहिली घटना नाही यापूर्वी दोनदा वेगवेगळ्या वेळेला काँग्रेसकडून उभ्या राहणाऱ्या दोन नगरसेवक पदाच्या उमेदवारांना रात्री अटक केल्या जातं त्यांना कस्टडीत टाकल्या जातं त्यांना मारहाण केल्या जाते आणि मध्यरात्री त्यांना पोलिसच त्यांच्या गाडीत बसवून हे एकदा माजी खासदार सुजय विखे पाटलांकडे घेऊन जातात एक वेळेला राधाकृष्ण विखे पाटलांकडे घेऊन जातात आणि त्या ठिकाणी दमदाटी केल्या जाते जसं चित्रपटामध्ये दाखवतात दाखवच्या पुढे पेश केल्या जातं अगदी तशा पद्धतीने दोन घटना झालेल्या आहेत आणि आजची तिसरी जी घटना आहे ही लोकशाही यांना मान्य नाही आणि ठोकशाहीच आम्ही स्वीकारणार आहोत या दृष्टिकोनातून एकंदरीत हे महाराष्ट्राचं आणि अहिल्यानगरचं असणारे हे जे चित्र आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो धिक्कार करतो आणि आज नेमक्या सव्वीस तारखेलाच एका मोठ्या राजकीय पक्षाच्या जिल्हाध्यक्षाचं अपहरण करणे म्हणजे काय तर सव्वीस अकराला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतात मुंबईला हल्ला करून संविधान आम्हाला मान्य नाही आणि संविधान आम्ही या देशामध्ये ठेवणार नाही अशा प्रकारचा दहशतवाद्यांनी जो संदेश देण्याचा प्रयत्न केला होता तोच अगदी आज संविधान दिनाच्या दिवशी जर जिल्हाध्यक्षांना अपहरण करून त्यांना मारठोक केला जाते तर याचा अर्थ साफ आहे भारतीय जनता पक्षाला संविधान मान्य नाही आणि संविधान मोडकळीत करून त्यांना तानाशाही हुकुमशाही आपल्या देशामध्ये आणायची आहे हा त्यामागचा असणारा स्पष्ट शब्दात संदेश आहे हा कदापि आम्ही हे सहन करणार नाही याच अनुषंगाने अजून एक सांगा असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांना मी त्यांच्या कारभाराची तुलना औरंगजेबाशी केली तर खूप राग आणि खूप मोठा इश्यू त्यांनी निर्माण केला दुसऱ्या वेळेस देवेंद्र फडणवीसांची तुलना मोठं सप्रेंटी त्यांची जी आहे ही नथुराम गोडसे सारखी एक कोल्ड ब्लडेड मर्डर नथुराम गोडसेने जसं केलं तशाच पद्धतीने लोकशाहीचा दम हे देवेंद्र फडणवीस गोठत आहेत असा मी आरोप केला आणि एकंदरीत त्यांचा क्रूर सगळा महाराष्ट्रातला व्यवहार जो आहे या क्रूरतेच्या अनुषंगानं मी त्यांना दरिंदा हा शब्द जो उच्चारला होता यावरून मी काहीतरी बोलतो अशा प्रकारचा एक अपप्रचार चालू आहे मात्र आज या प्रकरणाच्या अनुषंगानं त्यांची मी त्यांच्या कारभाराची औरंगजेबाशी केलेली तुम्हाला तंतोतंत खरी होती त्यांची मोठं सापरेंडी नथुराम गोडके सारखी कोल्ड ब्लडेड आहे हेही अधोरेखित झालं तर किती भारतीय जनता पक्ष आणि पर्याय मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दरिंदे आहेत की आजच्या घटनेतून हे सिद्ध झालेलं आहे सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या माणसाला तुम्ही रस्त्यावर उचलता कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आता कसं चालावं हा जनतेला आणि नागरिकांना आमचा थेट सवाल आहे निवडणुका लढायच्या का निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा इथपर्यंत आपल्या मूलभूत अधिकारावर आलेली ही गदा आहे आम्ही हे कदापि सहन करणार नाही देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बच्चांना आवरा आणि महाराष्ट्राचं जे वाटोळं करायला आपण निघालेले आहात या महाराष्ट्राच्या वाटोळ्या करण्यापासून वाचवा की आपल्याला हात जोडून विनंती या निमित्तानं आहे आणि जे चाललंय याचं तुम्ही समर्थन करता का नका ओळखू मला काही हरकत नाही मात्र गुंडे गुन्हेगार कोण आहेत दडपशाही करणारे कोण आहे अपहरण करणारे कोण आहे आणि आपण ज्या दोन नंबरच्या धंदे करणाऱ्या गुंडागर्दी कर करणाऱ्यांना सगळी महाराष्ट्रात सरसकट आपण जे भारतीय जनता पक्षाने जे तिकीट वाटले ते कुठे आपण घेऊन चाललोय लोकशाहीला याचा तरी आपण विचार करा या श्रीरामपूरच्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संदर्भात आंदोलन भूमिका ही काँग्रेस पक्ष घेईल